सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाला वाटतं आपल्या घरात सुख शांती यावी, लक्ष्मी टिकून राहावी, पैसा यावा, धन धान्य सुख ऐश्वर कशाला कमी राहू नये, आपल्या लेकरा बाळांची आपल्या संपूर्ण कुटुंबाची हवी तशी जोरदार प्रगती व्हावी आणि प्रत्येक कामात यश मिळावं, घराचं गोकुळ व्हावं असं प्रत्येकाला हवं असतं. म्हणून यासाठी आपली रोजची देवपूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. सांसारिक प्रगतीसाठी रोजची देवपूजा कशी करावी, कोणते नियम पाळावे, कुठल्या चुका करू नये, संपूर्ण माहिती थोडक्यात आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर प्रत्येक कुटुंबात देव्हारा असणं आवश्यक आहे. ज्या घरात देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानवत मानले जाते. आई वडिलांपासून मुलगा जरी स्वतंत्र राहत असला तरी त्याला आपल्या कुटुंबात स्वतंत्र देव्हारा आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर आई वडिलांपासून काही कामानिमित्त, नोकरीनिमित्त जर बाहेरगावी राहत असाल, आई वडिलांपासून दूर, तरी पण तुम्ही तुमच्या घरात एक छोटं का होईना देवघर स्थापन करणं खूप आवश्यक आहे. आपल्या कुलदेवीचा फोटो, टाक, गणपती बाप्पाची मूर्ती, म्हणजे असे 2-3 देव का होईना पूजणं तुमच्या घरात आवश्यक आहे. नित्य देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारे असुरी जीवन मानले जाते. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा चतुर्भुज विष्णूंचा संसार असल्यामुळे शांती समाधानाचा असतो. म्हणून आपल्या घरात देवघर असणं आणि रोज अगदी थोडी जरी तुम्ही सेवा केली देवी देवतांची तरी पण चालेल, पण घरात देवघर असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. ते त्या घरातच सुख शांती नांदते आणि सांसारिक प्रगती होत असते. ज्या संसारात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान होत नाही तो एक प्रकारे चतुष्पादाचा म्हणजे पशुतुल्यच ठरत असतो. कुटुंबाचे सर्व दैनंदिन व्यवहार ईश्वर साक्षीनेच व्हायला हवे. आपण रोज बघा सकाळी उठल्या क्षणी देवांचं नामस्मरण करतो, बाहेर पडताना कामानिमित्त बाहेर पडताना आपल्या देवी देवतांना नमस्कार करून जातो. तो व्यक्ती प्रत्येक कामात नक्कीच यशप्राप्ती घेऊनच घरी येतो, प्रत्येक कामात यशस्वी होतो आणि मनाला वेगळंच समाधान असतं की मोठी शक्ती आपल्या पाठीमागे आहे, म्हणून आपण प्रत्येक कामात यशस्वी राहू. आणि प्रत्येक क्षणी आपली माय माऊली असू द्या, आपले स्वामी असू द्या, प्रत्येक क्षणी आपल्या पाठीशी आहे. म्हणून आपल्या घरात जर देवघर असेल आणि देवी देवतांची रोज नित्यनियमाने पूजा होत असेल तर बघा किती समाधान लाभतं आपल्या मनाला सुद्धा. आपण जिथं असेल तिथं, आपण बाहेर गावी जाऊ द्या कामानिमित्त किंवा रोज आपण कामानिमित्त बाहेर जातो, पण देवी देवतांना जर नमस्कार करून गेलात तर एक प्रकारे रक्षण कवच आपल्या पाठीमागे कायम असतं. म्हणून देवघर असणं खूप आवश्यक आहे आपल्या प्रत्येकाच्या घरात. तुमचं घर भाड्याचं असू द्या, स्वतःचं असू द्या, तुम्ही वेगळे राहत असाल तरी पण तुमच्या घरात देवघर छोटं असो किंवा मोठं असो, देवघर असणं खूप महत्त्वाचं आहे. आता देवघराची दिशा कोणती असावी तर थोडक्यात सांगते. ईशान्य दिशेला जर तुमचं देवघर असेल तर ईश्वराचे मूळ अधिष्ठान ईशान्य दिशेला असल्यामुळे देवघराची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यात असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुटुंबात सर्व सुख प्राप्ती, ऐश्वर लाभ होतो. आता तुमचं देवघर जर पूर्व दिशेला असेल तर वास्तूच्या पूर्व दिशेस देवघर असल्यास ऐश्वर प्रतिष्ठा लाभ होतो. म्हणून तुमचं देवघर जर पूर्व दिशेला असेल तरी पण चालेल, ईशान्य दिशेला असेल तर अतिउत्तम. दक्षिण दिशेला, आग्नेय दिशेला, नैऋत्य दिशेला अजिबात आपलं देवघर करू नका. कारण आग्नेय दिशेला असेल तर तुम्ही कितीही देवदेव करा, तुम्हाला कुठलाच लाभ मिळणार नाही, फळाची प्राप्ती कधी होणार नाही. दक्षिण दिशेला जर देवघर असेल तुमचं तर तुम्हाला शत्रुपीडा खूप राहील, तुमच्या मागे कायम शत्रुपीडा राहील. त्याचबरोबर तुमचं नैऋत्य दिशेला जर देवघर असेल तर पिशाच्च बाधा होण्याची खूप पीडा असते आपल्या पाठीमागे. म्हणून या तीन दिशेला आपलं देवघर कधीच करू नका. त्याचबरोबर वायव्य दिशेला सुद्धा आपलं घर कधी देवघर कधी करू नका, कारण रोग बाधा आजारपण येण्याची खूप शक्यता असते. म्हणून तुम्ही जर पूर्व, पश्चिम, ईशान्य, उत्तर या दिशेंना जर तुम्ही तुमचं देवघराची दिशा करत असाल तर तुम्हाला सुख, ऐश्वर, धनलाभ, लक्ष्मी प्राप्ती होईल आणि तुमच्या घरात सुख शांती लाभेल. तुमच्या देवी देवतांची तुमच्यावर खूप कृपा राहील. म्हणून ईशान्य, पूर्व, पश्चिम आणि उत्तर या दिशेंना देवघर असणं खूप शुभ ठरतं. पण चुकूनसुद्धा आपल्या देवघराची स्थापना शयनगृहात म्हणजे बेडरूममध्ये वगैरे अजिबात करू नये. आता काही लोकांच्या घरी किचनमध्ये देवघराची स्थापना केलेली असते, तर किचनमध्ये तुम्ही देवघराची स्थापना करू शकता, पण काही नियमांचं पालन करून. तुमच्या घरात जर मांसाहार होत असेल तर मग तुम्ही तुमचं देवघर तुम्ही हॉलमध्ये सुद्धा लावू शकतात. पण किचनमध्ये जर मांसाहार होत असेल, तुमचे हात इकडं तिकडं लागत असतील, पण जर तुम्ही काही नियम पाळत असाल, तुम्ही जर देवघर किचन ओट्याच्या बऱ्याचशा बाजूला लावलेलं असेल, तुमच्या किचन ओट्याचा आणि तुमच्या देवघराचा म्हणजे थोडासा अंतर आहे, तर अशा ठिकाणी तुम्ही देवघराची स्थापना करू शकता. पण तुम्ही फोडणी वगैरे देताय आणि देवघरावर उडतंय असा प्रकारात जर तुमचं किचनमध्ये देवघर असेल तर मग याचे दोष आपल्याला तुम्हाला लागू शकता. म्हणून किचनमध्ये जर देवघर असेल तर काही नियमांचं पालन जरूर करायचं आहे तुम्ही.
काही व्यक्तींचं घर अगदी 2 रूमचंच असतं आणि त्या घरात एक 4-5 लोकं राहत असतात. मग अशा घरात काय देवघर स्थापन करायचं नाही का? तर करायचं. ती व्यक्ती मग काय करते, ते देवघर आपलं देवघर वरती टांगते आणि मग तिथं पूजा करते. काही हरकत नाही. पण त्या देवघराच्या खाली एखादी फळी किंवा काच जर तुम्ही लावून घेतली, मी म्हणेल लाकडाची फळी लावून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठलेही देवघर टांगल्याचे कुठलेही दोष लागणार नाही आणि तुम्हाला पूजा करायला पण सोयीस्कर पडेल. तुम्ही एखादा स्टूल वगैरे घेऊन बसलात आणि नीट छान व्यवस्थित पूजा केली शांततेत तरी पण होईल. म्हणून एखादी मोठी फळी अशी नक्की लावून घ्या सुताराकडून वगैरे. मग तुम्ही देवघर जरी वरती टांगलेलं असेल तुम्हाला पण सोयीस्कर पडेल आणि वरती देवघर टांगल्याचे कुठलेही दोष तुम्हाला लागणार नाही. तर अशा पद्धतीने आपण देवघराची स्थापना करायची आहे. चुकूनसुद्धा आपलं बाथरूम असेल, टॉयलेट असेल अशा ठिकाणी, म्हणजे समोर टॉयलेट आहे आणि तुम्ही देवघर मांडताय समोर, अशा ठिकाणी देवघर करू नका. बेडरूममध्ये देवघर करू नका. किचनच्या अगदी बाजूलाच देवघर करू नका. थोडासा गॅप ठेवा आणि मग आपल्याला किचनमध्ये देवघर स्थापना करायचं आहे. काहींचे घरं खूप लहान असतात, त्या व्यक्ती देवघर टांगतात. मग अशा वेळी एखादी लाकडी फळी लावून घेतली खाली, म्हणजे तुम्हाला देवांची पूजा करायला पण सोयीस्कर होईल आणि तुम्हाला देवघर टांगल्याचं कुठलाही दोष लागणार नाही. या छोट्या छोट्या जर तुम्ही हे छोटे छोटे नियम पाळले तर खरंच सांगते घरात सुख शांती नक्कीच येते. आता देवघरात देवांची आपण रोज नित्य पूजा करतो, मग देवांचे काही नियम, आपण पूजेचे काही नियम पाळणं खूप आवश्यक असतं. आता बघा, काहींच्या घरी मी बघितलेलं आहे, देवांची भांडी किती काळापासून ती धुतलेली पण नसतील अशा स्वरूपात असतात, म्हणजे त्याला इतके चिकट डाग वगैरे असतात. मी म्हणत नाही, माझ्या काही महिला ऑफिसला जातात, जरी घरी हाऊसवाईफ असतील त्यांना पण बरीच दिवसभर कामं असतात, अगदी रात्रीच्या 12पर्यंत त्यांची कामं संपत नाही. मग अशा वेळी महिलांना एक 8 दिवसातून 10 दिवसातून, नाही तुम्हाला रोज जमत ना, मंगळवार शुक्रवार जेव्हा तुम्ही देवी देवतांची छान अशी पूजा करतात, मंगल कलश वगैरे धुवून, तेव्हाच जर मंगल कलश धुतानाच तुम्ही तामण दिवा सगळे म्हणजे समई वगैरे सर्व गोष्टी जर तुम्ही धुवून घेतलं आणि मग स्वच्छ पूजा केली, बघा एक मनाला पण खूप छान समाधान मिळतं. आता काही ठिकाणी देवांच्या मूर्तीसुद्धा खूप खराब झालेल्या असतात, त्या पितळाच्या आहे का चांदीच्या आहे का लोखंडाच्या आहे काही कळत नाही. मग अशा वेळी देवांच्या मूर्तीसुद्धा स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं आहे. आपले सणवार आपण सणवार साजरे करतो, तेव्हा जरी तुम्ही देवांच्या मूर्ती अगदी महिन्यातून एकदा जरी देवांच्या शास्त्रशुद्ध पद्धतीने देवांच्या मूर्ती साफ केली तर आपले देवसुद्धा प्रसन्न राहतात आणि भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतात. त्याच बघा, देवघरात देवांच्या मूर्ती जर अस्वच्छ असतील त्या देवघरात नकारात्मकता निर्माण होते आणि देवघरात जर नकारात्मकता निर्माण तर मग आपल्या घरात सुद्धा कायम नकारात्मक वातावरण राहतं. म्हणून आपले देव स्वच्छ असणं, देवांची भांडी स्वच्छ असणं खूप आवश्यक आहे. महिलांनो, या गोष्टींकडं आपल्यालाच लक्ष द्यायचं असतं. आपल्या घरात जरी पुरुष दादा पूजा वगैरे करत असतील, त्यांना नाही जमत, ते एवढं लक्ष नसल देत देवांची भांडी किंवा देव स्वच्छ करणं, मग आपण महिलांनी तरी आपण सांगून त्यांच्याकडून स्वच्छ करून घ्या किंवा तुम्ही तरी नीट स्वच्छतेकडं काळजी नक्की द्या. त्याचबरोबर आपलं देवघर स्वच्छ असणं, 8 दिवसातून का होईना आपल्या देवघर स्वच्छ करणं, अगदी पुसून पासून योग्य तऱ्हेने स्वच्छ करणं आवश्यक आहे. 8-10 दिवसातून या गोष्टी मी म्हणते झालंच पाहिजे. मंगळवार शुक्रवार तरी नक्की झालंच पाहिजे. आता बघा, काही घरांमध्ये लहान लेकरं असतात, रडायला लागली रांगत रांगत देवघराकडं जातात आणि देवांच्या मूर्ती घेतात, कुठंही खेळताय टाकताय, असं करू नका. मुलांच्या हातात देवघरातल्या मूर्ती अजिबात देऊ नका. काही वेळा घंटी वगैरे देतात, मग ते तूटफूट होतो आणि सगळे दोष आपल्या लेकरा बाळांना, आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला लागतात. म्हणून लेकरांच्या हातात कधी पण आपला बाळकृष्ण, गणपती बाप्पाची मूर्ती, विठू माऊलीची मूर्ती, कधीच आपल्या देवघरातील मूर्ती लेकरांना द्यायचं असतील, काही खेळणी हातात द्या, पण देवघरातील आपल्या देवांच्या मूर्ती, कारण लहान लेकरं आहे, उष्टे वगैरे हात, तोंडातले हात वगैरे देवांच्या मूर्तीला लावतात. मी म्हणत नाही, लहान लेकरं आहे, स्वतःच जाऊन रांगत रांगत जाऊन घेतात, त्यांना काही कळत नाही, पण आपल्याला कळतं. म्हणून आपण आपल्या देवघरातील मूर्ती मुलांच्या हातात अजिबात देऊ नका. सकाळी 9 वाजेच्या आत झालाच वेळ तुम्हाला तर अगदी 10 वाजेच्या आत आपल्या देवघरातील देवांची पूजा झालीच पाहिजे, घंटानाद झाला पाहिजे सकाळी 9 वाजेच्या आत. मी तर म्हणेल 7:30 8 वाजेपर्यंत आपल्या देवघरात घंटानाद झालाच पाहिजे आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 आपल्या देवघरात घंटानाद शंखनाद झालाच पाहिजे. पण नाही जमत तुम्हाला, ड्युटी असते, कामानिमित्त बाहेर असता, उशिरा झोपता, थोडं उशिरा उठत असाल तरी पण सकाळी 9 वाजेच्या आत आपल्या देवघरातील देवांची पूजा झालीच पाहिजे आणि आपल्या घरात घंटानाद शंखनाद झालाच पाहिजे. त्या घरातील वातावरण कितीही नकारात्मक असेल, क्षणात सकारात्मक व्हायला वेळ लागत नाही. आणि अशा घरात श्री हरी विष्णू माता लक्ष्मी इतकी प्रसन्न राहते की तुम्हाला काही मागायलाच उरत नाही. सगळ्या इच्छा आपोआप पूर्ण व्हायला लागतात, लेकराबाळांची प्रगती व्हायला लागते, घरात सुख शांती ऐश्वर पैसा म्हणजे तुम्ही मागाल ते मिळायला लागतं. करून तर बघा. सकाळी लवकर उठायचं आणि लवकर आपल्या देवघरातील पूजा करून घंटानाद शंखनाद करायला सुरुवात तर करा. बघा तुमच्या आयुष्यात किती फरक पडतो. त्याचबरोबर महिलांनो, खूप महत्त्वाची गोष्ट, आपल्या देवघरातील जो हळदी कुंकवाचा करंडा असतो, बघा बऱ्याच महिलांच्या मी घरी बघितलंय, हळदी कुंकवाचा करंडा असतो अगदी अस्वच्छ असतो, त्यात थोडंसंच हळद कुंकू 2-4 अक्षता, असं करू नका. आपल्या देवघरातील हळदी कुंकवाचा करंडा नित्य नियमाने नाही नेहमी जमत ना, महिन्यातून एकदा तरी स्वच्छ धुवून पुसून वाळवून घ्या. त्यात हळद कुंकू छान भरा, अक्षता भरलेल्या ठेवून द्या. तुम्ही असा करंडा ठेवून तर बघा देवघरात, अगदी तुमच्या सुख शांतीला, सुख सौभाग्याला, तुमच्या पतीला इतकं यश मिळेल की तुम्हीच म्हणाल की छान हे म्हणजे छान उपाय सांगितले ताईंनी. तर अशा गोष्टी आपल्या देवघरात व्हायलाच हव्या. म्हणून आपल्या देवघरातील हळदी कुंकवाचा करंडा कधी पण खाली ठेवू नका, नेहमी भरलेला ठेवा आणि तो स्वच्छ ठेवा. बघा या गोष्टी करून तर बघा. एक फोटो असेल, एक मूर्ती असेल, पण तुमच्याकडे एका देवाच्या 2 मूर्त्या असेल तर मग तुम्ही पूजू शकता, पण खूप मोठ्या उंचीच्या मूर्ती कधी पूजू नये. देवघरात कधी पण धन पैसे लपवून ठेवू नये. देवांसाठी तुम्ही पैसे एखाद्या गल्ल्यात वगैरे साठवत असाल, डबीत साठवत असाल, कुठल्या गोष्टी घेण्यासाठी देवांसाठी, आपल्या पगारातून पण महिन्याचा पगार आला की त्यातून थोडेसे पैसे आपल्या देवी देवतांच्या नावाने नक्की काढत जा महिलांनो. पगार झाला तुमचा हो, पतीचा हो, मुलांचा हो, पगार येताच तुमचा जरी तुमच्या बँकेत साठत असेल पगार, तुमच्या बँकेत येत असेल तरी पण थोडेसे पैसे बँकेतून काढून आणायचे. तुम्ही 1000 काढून आणा, 2000 काढून आणा आणि देवांपुढे आपल्या पगाराची थोडीशी रक्कम पूजन करत जा त्या पैशांची आणि त्यातून एक 10 रुपये, 21 रुपये, 51, 101 आपल्या देवघरात एखादा डब्बा बनवा किंवा गल्ला बनवला तुम्ही मातीचा, त्यात ते पैसे ठेवत जा आणि त्या त्या पैशातून आपल्या देवी आईची काहीतरी वस्तू घेत जा. तुम्हाला ज्या गोष्टी देवांसाठी लागत असतील किंवा तुम्ही देव आपल्या मूळ स्थानी, आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जात असाल तेव्हा जरी तुम्ही ते पैसे घेऊन गेला आणि देवी आईची ओटी भरली त्याने, बघा सुखद अनुभव येईल, कुलदेवी इतकी प्रसन्न राहील. तर अशा पद्धतीने देवांच्या मूर्ती कधी पण शोकेशमध्ये ठेवू नये, कुटुंबाची शोभा होते. देव्हाऱ्यातील मूर्तींची उंची 3 इंचापेक्षा कमी असाव्या, जास्त उंचीच्या मूर्ती विसर्जन कराव्या. आता तुमच्या देवघरात जर मूर्त्या काही खराब झालेल्या असतील, काही भंग पावलेल्या असतील, छिद्र वगैरे पडलेल्या असतील, त्यात पाणी जात आहे, तुमचे टाक वगैरे असेल कुलदेवीचे, कुलदैवतांचे खराब झालेले असतील तर ते सरळ तुम्ही विसर्जन केले तरीही चालेल. एखाद्या पाटावर एखादा चांगला दिवस बघायचा, मंगळवार शुक्रवार बघा. तुम्हाला रविवारी सुट्टी असेल तुम्ही रविवारी सुद्धा हा विधी करू शकता. एखादा पाट ठेवायचा स्वच्छ, त्यावर पांढरा किंवा तुमच्याकडं लाल कपडा असेल तो लाल कपडा ठेवा. त्यावर स्वच्छ आपले देवी देवता ज्यांचं तुम्हाला विसर्जन करायचं आहे ते देवी देवता ठेवायचं. हळद कुंकू फुलं वाहून दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि क्षमा याचना करून त्या कपड्यावर सव्वा मूठ तांदूळ, एक सुपारी, एक सुट्टं नाणं ठेवून सर्व देवी देवता त्या कपड्यात बांधून घ्यायचे आणि सरळ तुम्हाला दही भाताचा नैवेद्यसुद्धा बरोबर घ्यायचा आणि तुम्हाला वाहत्या पाण्यात ते देव विसर्जन करायचं आहे. यामुळे तुमच्या घराला किंवा कुटुंबाला कुठलेही दोष लागणार नाही. तर अशा पद्धतीने आपली सांसारिक प्रगती व्हावी म्हणून देवघराचे काही नियम जर आपण पालन केले तर खरंच आपल्या